मळेवाड मार्गे sawantwadi अशी गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करताना सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने कारवाई करत टोयोटा फॉर्च्युनर कारसह गोवा बनावटीची दारू मिळून सुमारे तेहतीस लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई आज सकाळी साडेसात वाजता न्हावेली येथे करण्यात आली.
या प्रकरणी पोलिसांनी केसाराम बेचाराम देवासी राहणार अगरवाडा गोवा, हणमतसिंग वचनसिंग चौहान राहणार मांद्रे गोवा, ईश्वर सिंग राहणार गोवा, सर्व मूळ जल्लोर राजस्थान या तिघांना ताब्यात घेतले. तिघेही आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कारमधून गोवा बनावटीची दारू वाहतूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचला होता. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये तीस लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर कार आणि तीन लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू समाविष्ट आहे. तेहतीस लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ताब्यात घेतलेल्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार आणि पोलीस अंमलदार महेश्वर समजिसकर यांनी केली.